प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शारदा रँकर्स पॉईंट तर्फे करिअर मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. जत येथे झालेल्या शारदा रँकर्स point M H T C E T NEET J E E academy यांच्या वतीने एस एस सी विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग व मेडिकल क्षेत्रातील करिअर व प्रवेश प्रक्रिया या विषयावर विशेष मार्गदर्शन सत्र दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केमिस्ट भवन, खतीब हिरो शोरूमजवळ मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक संचालक, विद्यार्थी व्यवहार, विद्यापीठ पुणे, डॉक्टर उल्हास मालवदे हे होते. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे गतवर्षीच्या टॉपर कुमार कोळी याचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून अनमोल मार्गदर्शन मिळाले, जे त्यांच्या भविष्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमाचे ठळक मुद्दे इंजिनिअरिंग व मेडिकल ट्रेड्स व प्रवेश परीक्षा पात्रता, अर्ज प्रक्रिया, टॉप कॉलेजची माहिती, थेट प्रश्नोत्तर सत्र व संवाद हे होते. संस्थेचे प्रशासक राहुल जाधव यांनी अकरावी सायन्ससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची माहिती दिली आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भविष्यात अशाच मोफत मार्गदर्शन सत्रांचे आयोजन करण्यात येईल. तसेच शारदा रँकर्स पॉईंट ही गेल्या दोन वर्षात आघाडीचे निकाल देणारी जत तालुक्यातील एकमेव संस्था आहे. संस्थेने अल्पावधीत गुणवत्तेच्या जोरावर पालक व विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण केलाय, असे मत राहुल जाधव सर यांनी व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुणे पल्लवी पाटील व अधिकारराव पाट अधिकराव पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अमोल पाटील व सूत्रसंचालन कशिश सावंत तर आभार प्रदर्शन डॉक्टर अमोल पाटील यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थ्यांसह पालक व शिक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.